नमस्कार, मी स्वागत करतो तुमचे Shakti News Marathi या चॅनलमध्ये. आपण आता आहोत माणगावमध्ये. श्रीवर्धन मतदारसंघामध्ये जे लढत चालू आहे त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत विकास कॉलनी येथील एका बूथवरती. तर चला जाऊया, आपण लोकांशी थेट संवाद साधूया बूथवरती बसलेल्या. सर नमस्कार.
नमस्कार.
काय एकंदरीत परिस्थिती आहे या श्रीवर्धन मतदारसंघामध्ये? सकाळपासून आतापर्यंत जे मतदान झालं त्यामध्ये तुम्हाला वाटतं?
परिस्थिती पूर्णपणे एकतर्फी झालेली आहे आणि महायुतीने हे केलेले मागच्या 2.5 वर्षातले कार्य आहे त्याच्यामध्ये आदितीताईंचं कार्य आहे एकमेव महिला मंत्री म्हणून भरपूर चांगल्या प्रमाणे झालेलं आहे.
तुम्हाला असं वाटतंय की लढत एकतर्फी होणार?
हा, लढत ही पूर्णपणे एकतर्फी आहे. कारण माणगाव शहराचं सांगितलं तर माणगाव शहरात काही ठिकाणी त्यांचे बुथही नाही लागलेत. आता पूर्ण श्रीवर्धन मतदारसंघात तुम्ही पाणी केलं असेल तर तिथे बुथही नाही लागलेले आहेत. अशा प्रकारची त्यांची पूर्ण वाताहत झालेली आहे.
आणि आपल्या बरोबर अजून एक ज्येष्ठ नागरिक आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. तर तुम्हाला काय वाटतं की आता जी निवडणूक चालू आहे, मतदानाची प्रक्रिया चालू आहे, त्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सकाळपासून आतापर्यंत जे मतदान झालं त्याच्यामध्ये कोण आघाडीवर असू शकतो? aditi_tatkare. कारण का सकाळपासून वातावरण आहे त्यांच्या बाजूने. ही लढत कशी चालली तुम्हाला वाटते?
मतदारांमध्ये खूप मोठा उत्साह आहे.
चालू आहे मतदारांमध्ये उत्साह चालू आहे.